नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
वाचनाची आवड निर्माण व्हावी ह्या उद्देशाने ठाकुर्लीमध्ये पहिल्यांदाच पुस्तक मेळावा व प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. Ex students welfare association Thakurli, महिला समिती इंग्लिश हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांद्वारे पै फ्रेंड्स लायब्ररीच्या सहाय्याने सदरील पुस्तक मेळावा व प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. 8, 9 व 10 मार्च रोजी सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत हे पुस्तक मेळावा व प्रदर्शन असणार आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी सभागृह, स्टेशन रोड, ठाकुर्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या पुस्तक मेळाव्या प्रदर्शनामध्ये KG ते आजीपर्यंत सर्वांसाठी विविध प्रकारचे इंग्लिश, मराठी, हिंदी भाषांमध्ये पुस्तके अवेलेबल असून पुस्तकांवरती 10 ते 50% सवलत देण्यात येणार आहे. तरी ह्याचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
आमची एक्स स्टुडंट्स वेलफेअर असोसिएशन, महिला समिती स्कूल ठाकुर्ली, आम्ही महिला समिती स्कूलचे माजी विद्यार्थी आहोत. आमची संस्था आम्ही आत्ता रजिस्टर केली आहे आणि रजिस्टर केल्यानंतर हा पहिला उपक्रम आहे आमचा. त्याच्या मागचा हेतू असा आहे की मुलांचं आत्ता सगळं लक्ष डिजिटल मीडियाकडे, म्हणजे मोबाईल, TV, laptop, tab याच्याकडे, त्याच्यापासून लांब व्हावं मुलांनी आणि पुस्तकांकडे त्यांनी अट्रॅक्ट व्हावं, ह्यासाठी आमचा हा उपक्रम आहे. पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे आम्ही त्यांच्या असोसिएशननी हा उपक्रम करत आहोत. जवळजवळ 15,000 पुस्तकं आज आलेली आहेत, अजून येणार आहेत आणि 25 ते 30 शाळांना आम्ही हे निमंत्रण दिलेलं आहे. त्यातल्या मुलांनी यावं अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी सचिन जोशी. आम्ही महिला समिती शाळेतील माजी विद्यार्थी आहोत. साहेब पण आमचे सिनियर आहेत, आम्ही ज्युनियर आहोत. तर आमची महिला समिती शाळेमधले एक स्टुडंट असोसिएशन आम्ही फॉर्म केलेलं आहे आणि असोसिएशन फॉर्म झाल्यानंतर हा आमचा पहिलाच उपक्रम आहे आणि आम्ही या प्रोग्रामच्या निमित्ताने सगळ्या लहान मुलं असतील शाळेतील, प्रत्येक शाळेतील मुलांना आम्ही जाऊन भेटलो आहे. आज जवळपास आम्ही 25 शाळांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे की 8 तारखेपासनं 10 तारखेपर्यंत असं 3 दिवसाचा हा मेळावा आहे. तर सगळे शाळेतल्या प्रिन्सिपलला आम्ही रिक्वेस्ट केली की तुमच्या शाळेतील मुलांना इथे या मेळाव्याला पाठवा आणि याचा लाभ घ्या, जास्तीत जास्त लाभ घ्या. आणि ही विक्री पण जसं 10 ते 50% कमी भावामध्ये आहे, डिस्काउंटमध्ये आहे. तर बाहेर हे जी पुस्तकं आहेत ह्याच्या विक्री काय सवलत नसते, पण आमच्या या असोसिएशनकडून आम्ही मुलांना सवलतीने ही पुस्तकं विक्रीला देऊन त्याचा लाभ घ्यायला आम्ही इन्व्हिटेशन दिले आहे मुलांना की तुम्ही या आणि इथे या पुस्तकांचा लाभ घ्या. तसंच आमची जी महिला समितीची टीम आहे पूर्ण ओव्हरऑल, ही पहिल्यांदाच हे चांगला उपक्रम घेतला आहे. तर आम्ही जी अशी अपेक्षा आहे की जनतेने पण आम्हाला साथ द्यावं या प्रोग्रामसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी 9 वाजता आमची ग्रंथदिंडी निघणार आहे गणेश मंदिरकडून. गणेश मंदिर, सारस्वत कॉलनी ते पंचायत बावडीवरून इथे येणार आहे. साधारण आम्ही 10:30ला इथे पोचू. 11 वाजता उद्घाटन आहे. रेल्वेच्या DRM आणि त्यांच्या मिसेस इथे येणार आहेत उद्घाटनासाठी, प्लस काही गेस्ट ऑफ ऑनर आहेत. त्यात अंबरनाथच्या एक डॉक्टर आहेत, डॉक्टर करुणा हिरे. त्यांनी एका महिलेची डिलिव्हरी केली आहे ट्रेनमध्ये आणि त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. तर अशा या काही चांगल्या महत्त्वाच्या व्यक्ती येणार आहेत आपल्या उद्घाटनासाठी. त्यानंतर ठाकुर्लीतील जे रस्त्यावर विक्रेते आहेत, महिला विक्रेते, त्यांचा आम्ही सन्मान आणि सत्कार करणार आहोत तिथे. त्यांना आजपर्यंत कोणी विचारत नाही, पण एक्स स्टुडंट्सतर्फे आम्ही त्यांचा सन्मान आणि सत्कार करणार आहोत तिथे उद्या.
महिला दिनानिमित्त.
आणि त्याचं निमित्त आहे महिला दिन. उद्या 8 मार्च आहे. महिला दिनानिमित्त आपण सन्मान करणार आहोत. हा उपक्रम कोणीही केलेला नाही, आम्ही प्रथम. जे एक्झिबिशन जे आहे ते ठाकुर्लीत पहिल्यांदाच आहे. आजपर्यंत एक्झिबिशन ठाकुर्लीत घडलेलं नाही पुस्तकांचं आणि पहिल्यांदाच आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.